नाशिक ग्रामीण जिल्हा अधीक्षकपदी बाळासाहेब पाटील यांनी तेवीस मे रोजी आपला पदभार स्वीकारलाय यावेळी पोलीस उप आदित्य मिरखेलकर यांनी पुष्पगुच्छ देत नवनियुक्त जिल्हा अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचं स्वागत केलंय पहिल्याच दिवशी सर्वसामान्य नागरिकांसाठी भेटीचा वेळ ठरवला जाईल तसेच प्रत्येक दिवशीचा फीडबॅक घेतला जाणार असल्याची माहिती दिली त्याचबरोबर सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामकाज जाणून घेत त्यांना मार्गदर्शनही केलंय नाशिक ग्रामीण जिल्ह्याचा कार्यभार घेतल्यानंतर आज दुपारी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत यांचा या जिल्ह्यातील कामकाजासंदर्भातला आढावा घेतला गेला या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे स्तर आहेत आदिवासी बोल जिल्हा शेतकरी प्र प्रगत शेतकरी जिल्हा आणि इतर सर्व शहरी शहरीकरण झालेला जिल्हा या सर्व भागामधल्या समस्या आणि पोलीस रिलेटेड जे कामं आहेत त्या संदर्भातली आढावा घेतल्यानंतर हे सर्व विषय सहजपणे लोकांना वन पॉईंट सोल्युशनवर कसे मिळतील पोलिसांकडे असणारे सर्व विषय हे डिजिटल सोल्युशनच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत कसे पोचले जातील आणि पोलिसांच्या सेवा घेण्यासाठी लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास कसा होणार नाही या संदर्भातील नियोजन हे आम्ही करत आहोत या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडून फीडबॅक सर्व घेण्याचं काम सध्या सुरू आहे आणि मला खात्री आहे की भविष्यात येणारे कुंभमेळा आणि इतर मोठे उत्सव या बाबतीमध्ये प्रिपरेशन करताना या सगळ्या फीडबॅकचा अतिशय सकारात्मक वापर करून या जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांना त्यांचे जे दुःख आहेत अडचणी आहेत पोलीस रिलेटेड कामं आहेत ते सहजपणे सुलभपणे कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांगीण प्रयत्न हा निश्चितपणे केला जाणार आहे या जिल्ह्यामध्ये व्हिजिटल मॅनेजमेंट सिस्टीम ही लवकरच सुरू केली जाणार आहे त्याच्यामध्ये आलेला जो अभ्यागत आहेत त्यांना किती वेळ थांबावं लागलं त्यांचं काम झालं की नाही झालं या संदर्भातला फीडबॅक हा दैन दैनंदिन स्वरूपात जिल्हा मुख्यालयातून गेन, घेण्यात येणार आहे आणि याच्या आधारावर संबंधित अधिकारी यांच्या बाबतीमधली दिशा ठरवण्यात येणार आहे त्यामुळे अपेक्षित असं आहे की प्रत्येक पोलिस ज्या ज्या ठिकाणी तक्रार जातील त्यांना व्यवस्थितपणे वागणूक दिली जा दिली पाहिजे त्यांच्या तक्रारीचं तक्रारी निराकरण तात्काळ केलं गेलं पाहिजे आणि ते जर नाही केलं तर त्याची माहिती तात्काळ आमच्याकडे या व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमच्या माध्यमातून निश्चितपणे येईल आणि कामकाज सुधारण्यासाठी त्याचा अतिशय सकारात्मक वापर आम्हाला करता येऊ शकतो ग्रामीण जिल्हा अधीक्षक बाळासाहेब पाटील हे दोन हजार एकच्या तुकडीचे पोलीस उप असून त्यांनी सांगलीतून आपल्या सेवेचा प्रारंभ केला उप पदानंतर सांगली येथे पुन्हा ते अपर अधीक्षक म्हणून कामकाज पाहिलं ठाणे आयुक्तालयामध्ये काम करत असताना दोन हजार वीस मध्ये त्यांना पालघर येथे त्यांनी खाकीची सकारात्मक प्रतिमा तयार करून उत्तम कार्य नाशिक ग्रामीण कुंभमेळ्याच्या अनुषंगाने अनुभवी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली यावेळी त्यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी नाशिक ग्रामीण जिल्हा अधीक्षक कार्यालय हे नेहमीच खुलं असणार असल्याची माहिती दिली स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी माधव खाबिया सहसागर गांगुर्डे नाशिक ग्रामीण